ज्योतिर्लिंग दूध उत्पादक संस्था दरीबडची येथे दिवाळी बोनस निमित्त सर्व शेतकऱ्यांचा सन्मान व सत्कार संपन्न. ज्योतिर्लिंग दूध उत्पादक संस्था हे दरीबडची गावामध्ये वर्षानुवर्षे दूध संकलन करीत आहेत. दुष्काळ असो व सुकाळ असो, कायम शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहून अडचणीवर मात करत शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देऊन त्यांना व्यवसायासाठी उत्स्फूर्त आणण्याचे काम ही संस्था करत आहे. आज सर्व शेतकऱ्यांना दिवाळी बोनस वाटप करण्यात आले आहे. त्यामध्ये गायीचे सर्वात जास्त दूध घातलेले सभासद संतोष भोसले एकोणीस हजार पन्नास, अजित मानवत अठरा हजार नऊशे चाळीस, पोपट शंकर माने अकरा हजार पाचशे नव्वद, माधुरी भोसले, भगवंत जाधव, बसाप्पा बिराजदार, भैरप्पा जेवूर, नानासाहेब पाटील, श्रीशैल मोरडी, मायाप्पा लेंगरे. तसेच म्हैस दुधात सर्वात जास्त दूध घातलेले सभासद पोपट शंकर माने, तुळशीराम भोसले, तानाजी जाधव, अंबिका जेऊर, मायका शिंदे, कडाप्पा माळी, तुकाराम भोसले, ज्योतिबा सावंत. याप्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शरद पवार गटाचे विवेक कोकरे, विद्यमान सरपंच शिवानंद मोरडी, सोसायटी चेअरमन लक्ष्मण पाटील, जलहाळ खुर्द माजी सरपंच कामन्ना पाटील, तुकाराम माळी, संजय माळी, विकास मोरडी, सिद्धराया जामगोंड, पैलवान सुरेश टेंगले, किरण जेऊर, कडाप्पा माळी, विजय चव्हाण व संस्थापक आनंदराव पाटील उपस्थित होते. ज्योतिर्लिंग दूध उत्पादक संस्था दरीबडची येथे दिवाळी बोनस वाटप कार्यक्रमामध्ये बोलताना अध्यक्ष आनंदराव अप्पासो पाटील.
सभासदांना जे दीपावली ते पुढच्या दीपावलीपर्यंत दूध उत्पादक संस्थेच्या वतीनं जे दूध सभासद वर्षभर दूध घालतात त्या सभासदांना प्रत्येक वर्षी आम्ही काही ना काही किट स्वरूपामध्ये त्यांना आम्ही दीपावली म्हणून देत होतो. पण बऱ्याचशा सभासदांचं मत असं आलं की काही लोकांचं दूध जास्त असतंय, काही जणांचं कमी असतंय. त्यासाठी सर्व सभासदांनी असं सूचित केलं की बाबा किट स्वरूपात तुम्ही न देता आम्हाला पैशाच्या स्वरूपात म्हणजे दिलं तर म्हणजे ज्याच्या त्याच्या दुधाच्या ह्याच्यानुसार म्हणजे बोनस त्यांना चांगल्या पद्धतीचा मिळेल. अशी सभासदांची सूचनेची दखल घेऊन आम्ही प्रत्येक.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.